दगडांच्या देशात शिक्षणाचं बीज पेरलं, कर्मवीरांचं स्वप्न जगासाठी उघडलं. सोप्या वाटा नव्हत्या, काटे होते सारे, तरीही ध्येयासाठी झिजले हे वारे. शिक्षणाचा सूर गातो कर्मवीरांचा गान, भाऊरावांचा वारसा आपला अभिमान. ज्ञानाच्या मशालीने लखलखतो गाव, कर्मवीरांचं स्वप्न आजही आहे नवं. सर्वसामान्यांच्या हक्काचं स्वप्न जोडलं, शिक्षणाने आयुष्याचं चक्र बदललं. भेदभाव
विसरून अनुभवत आहे, त्या ज्योतीचा लख प्रकाश घरोघरी आज तेवत आहे, घरोघरी आज तेवत आहे. सन्मान्य
पाटील जगाच्या मनात ठसा.
माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कुमारी अनुष्का सुनील मोकल, सर्वांना माझा नमस्कार.
कष्टाची शिदोरी, आशेची तिजोरी, स्वाभिमानाचा झेंडा त्यांनी दिला चढा.
आज मी आपल्यासमोर थोर समाजसुधारक, क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्याविषयी बोलणार आहे. महात्मा फुले यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले असे होते. त्यांचा
आंबेडकरांची विचारसरणी मानली जाते. या विचारसरणीचे आद्य प्रवर्तक महात्मा फुले. त्यानंतर शेतकऱ्यांचे प्रश्न अनेक जण मांडतात, पण हंटर कमिशन पुढे जाऊन शेतकऱ्यांचे प्रश्न आसूड आणि विदारक पद्धतीने मांडणारे महात्मा फुले. 100 विचारापेक्षा एक आचार महत्वाचा असतो. या आचाराला महत्वाचा असते म्हणून त्या कृतीमध्ये उतरवणारे, आपले स्त्री शिक्षणाचा गाजर गाजवणारे महात्मा फुले. ज्या वयामध्ये हातपाय थरथर कापतात, त्या वयामध्ये पलंगावरती झोपणारे आपले म्हातारपण या अर्धांग वायूमध्येही सामाजिक न्याय करण्यासाठी, सामाजिक न्याय करण्यासाठी सत्य धर्म लिहिणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जीवन प्रवासाचा एक उलगडता तारा बोलत असताना सहज ओठावरती जातात. तारा जन्मतो तेज घेऊनी, तारा जन्मतो तेज घेऊनी, मोर जन्मतो पिसारा घेऊनी. सत्य धर्माचा सत्कार्याचा लेणी घेऊन आला हा उत्तम श्रेष्ठ क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या प्रतिमेला मी सर्वप्रथम वंदन करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. पाण्याचा हौद अस्पृश्य लोकांसाठी खुला केला. स्त्री शिक्षणाची पहिली शाळा पुणे या ठिकाणी उघडली. हे सर्व आपल्याला माहिती आहे. मी याही पलीकडे जाऊन सांगणार आहे. दीन दलितांसाठी उद्धार करणारे, त्यांच्या कार्यासाठी, त्यांच्या उद्धारासाठी झटणारे महात्मा फुले आपल्याला माहिती आहे. पण आजही पुण्यामध्ये असलेला पुण्याचा नळा माहिती आहे का? माहिती. त्याहीपेक्षा वेगळा महात्मा फुले या ठिकाणी सांगणार आहे. फुलेंचा नळा म्हणजे काय? तो संपूर्ण पुण्यातील जो सांडपाणी शहराच्या बाहेर पडत होता त्याला म्हणतात पुण्याचा नळा, आणि पुढे जाऊन त्याचं नाव पडला फुलेंचा नळा. आता फुलेंचा नळा म्हणजे का? तर त्या सांडपाण्यापासून दूरदृष्टी ठेवून
सावित्री, हे बघ, मी तुझ्यासाठी काय आणलंय.
हे काय आहे की?
अगं, असं काय करतेस? ही पुस्तके आहेत, या पुस्तकांचं वाचन कर.
इश्श, आता ह्या वयात कसं वाटल ते?
हे बघ सावित्री, तू मला लग्नाच्या वेळेस वचन दिलं होतंस, आता नाही म्हणू नकोस. हे तुला करावंच लागेल. आजपासून तुझा अभ्यास सुरू.
अहो, पण लोक काय म्हणतील? किती बदनामी होईल आपली. लोक थू थू करतील आपल्यावर. स्त्रिया या घरातल्या कामातच बऱ्या वाटतात, असं बाहेर जाऊन नाही हो. बरं असू द्या, ही पुस्तके राहू द्या बाजूला, मला लय काम आहे. अरे बाळा, गप माझ्या सोन्या, तुला काय हवंय? का रडतोयस? अगं बाई, ह्याचं अंग तर लय तापलंय या. हे पण घरी नाही, आता मी काय करू? सावित्री, अगं ये सावित्री, किती रडतंय तुझं बाळ? काय झालंय त्याला? होय ग पारू, रात्रीपासून लय रडायला लागले बघ. काय ठाऊक काय झालं या, अंग बी लय तापलं या.
अगं सावित्री, अगं याचं अंग तर इस्तवानी तापलं या.
होय ग पारू, आता मी काय करू?
अगं सावित्री, ही तर भूतबाधा आहे, भूतबाधा.
काय भूतबाधा? माझ्या लेकराला भूताने झपटलंय? नाही नाही, असं होऊच शकत नाही.
होय सावित्री, असंच झालंय. याच्या पापण्या बघ कशा लाल झाल्यात.
मग आता मी काय करू? हे पण घरी नाहीत.
अगं तुझं पोरग लय तापलंय, आता रडत बसू नकोस, वेळ वाया घालू नकोस. आपल्या गावाबाहेर मांत्रिक बाबा आलेत, लय जालीम उपाय करतात ते, त्यांच्याकडे घेऊन जा त्याला. वाटलं तर मी येते तुझ्या संग.
होय होय, चल लवकर, माझं लेकरू लय तापलं या.
बाबा, ते बघा, एक बाई आपल्या बाळाला घेऊन येत आहे आपल्याकडे.
म्हणजे आज आपली कमाई होणार. बाबा, माझ्या बाळाला वाचवा, बाबा, माझ्या बाळाला वाचवा. त्याचं अंग इस्तवासारखं तापलंय बाबा, काहीतरी करा बाबा, काहीतरी करा.
तुझ्या बाळाला भूतबाधा झाली या.
कसली भूतबाधा बाबा?
बाई, तुझ्या बाळाला विहिरीतल्या भूताने झपटलंय.
काय? विहिरीतल्या भूताने? मग काहीतरी उपाय सुचवा बाबा, मी माझ्या बाळासाठी काय पण करीन.
बाई, तू काळजी करू नकोस, बाबांवर विश्वास ठेव, सगळं काही चांगलं होईल. थोडा धीर धर.
कसा धीर धरू बाबा, कसा धीर धरू?
तुला तुझ्या बाळासाठी बळी द्यावा लागेल, म्हणजे तुला एक बकऱ्याचा नैवेद्य द्यावा लागेल.
ठीक आहे बाबा, मी माझ्या बाळासाठी वाटेल ते करीन, पण माझं बाळ वाचलं पाहिजे. माझ्या बाळाला वाचवा बाबा.
बाई, तुला काय करायची गरज नाही, तू फक्त पैसे दे, नैवेद्य आम्ही करू.
ठीक आहे बाबा, मी वाटेल तेवढं पैसे देईन, पण माझं बाळ वाचलं पाहिजे.
हे घे अंगारा, दिवसातनं दोन वेळेस लावत जा बाळाला.
बाबा
की जय हो, बाबा की जय हो. बम बम बोले, बम बम अगं बाई, ह्याचा अजून कसं काही ताप कमी नाही झाला? काल बाबाकडे जाऊन पण काय बी फरक पडला नाही.
अगं, किती रडतोय तो? तुला किती वेळा सांगितलंय त्याला दवाखान्यात घेऊन जा म्हणून, पण तू काय माझं ऐकू नकोस.
अहो ऐका ना, चिडू नका. जरा बघा ना हातात घेऊन, याचा ताप कायच कमी नाही झाला. जरा बघा ना ह्याला काय झालंय ते.
त्यावेळी तुला किती वेळा सांगितलं की घरात प्रसूती करू नकोस म्हणून. अशा वेळी एका आईचं आणि बाळाचं दवाखान्यात असणं किती महत्वाचं असतं माहित आहे का तुला?
अहो पण पुरुषाच्या हातून प्रसूती करताना लाज वाटते. कसं वाटतं ते? त्यावेळेस दवाखान्यात कुठल्या महिला डॉक्टर पण नव्हत्या. मी कशी करणार होते प्रसूती?
अगं, याचं अंतर तव्यासारखं तापलंय, अशी कशी गाफील असतेस तू?
अहो मग काहीतरी करा ना.
दादा, लवकर जाऊन वैद्यांना बोलव. हे काय करतेस तू?
मी याला देवाचा अंगारा लावतीये.
बस कर सावित्री, हा सर्व अंधविश्वास असतो.
अहो जरा विश्वास ठेवा. हे बघा, याचा ताप कमी होतोय. कपाळ पण अगदी थंड पडलं या. बघा ना जरा. उठ ना बाळा, उठ, डोळे उघड. हे बघ तुझी मम्मी तुला बोलवतीये. उठ ना पिल्लू, आई तुला आवाज देतेय. उठ ना बाळा. काय झालं? अहो याला काय झालं? हा उठत का नाहीये आणि डोळे पण उघडत नाहीये. ए बाळा उठ ना, काय झालं? अहो काय झालं याला? हा असा आज गप्प गप्प काय? ए उठ ना बाळा, काय झालं तुला? अहो बघा ना जरा. आणि नाही राहणार, नाही राहणार मी अडाणी. मी शिकेन, मी नक्की शिकेन. कारण उद्या एखाद्या कुण्या आईला उपचाराच्या कमतरतेमुळे आपल्या बाळाला मुकावे लागणार नाही. मी शिकेन, मी नक्की शिकेन.
शाबास सावित्री, शाबास. मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती.
अगं बाई, मला माहितीच नव्हतं सूर्य हा पृथ्वीच्या गोल फिरतो.
अगं, सूर्य पृथ्वीच्या गोल फिरत नाही, पृथ्वी सूर्याभोवती फिरते, समजलं? चल गावंढळ.
तुम्ही मला सारखं सारखं गावंढळ म्हणत जाऊ नका हो.
लाज शरम सगळी विकून खाल्ली आहे या सावित्रीने. कलियुग आहे रे बाबा, कलियुग.
उद्या डोक्यावर मिऱ्या वाटेल तेव्हा कळेल या सुमंतरावांना. असं कोणी आपल्या बायकोला शिकवतं का? सगळं जग नष्ट होईल, बघत राहा तुम्ही.
काय झालं? या समाजाला घाबरलीस की काय? हे तर तुला आयुष्यभर सहन करावं लागणार आहे.
नाही, मला आता कुणी काही म्हणू दे, मी आता मागे हटणार नाही. मी शिकेन, मी नक्की शिकेन.
मग चल माझ्या बरोबर.
पोस्टमन, सुमंतरावांचं घर हेच आहे का? तुमची दिल्लीहून तार आली आहे.
सावित्री, तुला दिल्लीवरून तार आली आहे. तुला दिल्लीला जावं लागेल. तुला दिल्लीला पुरस्कारासाठी बोलावलंय. तुझा सत्कार होणार आहे.
काय? आज हे फक्त तुमच्यामुळे शक्य झालं, नाहीतर मी एकटी काहीच करू शकले नसते.
Congratulations, keep it up. महिलांचा सन्मान वाढवलात तुम्ही.
आज माझ्या हातात ही डॉक्टरकीची पदवी नसून उद्याच्या त्या सोनेरी क्षणाची चावी आहे, ज्याच्यावर आजपर्यंत फक्त अंधविश्वास व नकारात्मकतेचे कुलूप लागले होते. माझ्या देशात अशा अनेक महिला आहेत ज्यांची स्वप्न चुलीच्या धुरात हरवून गेली आहेत. मला असं वाटतं, ही स्वप्नांची पतंग खुल्या आकाशात उडावी आणि प्रत्येक घरात सुमंतराव असावे, कारण हे या पतंगाच्या दोऱ्याला कधीच कापू देऊ नये. हे करणं खूप अवघड तर आहेच, पण अशक्यही नाही.
सावित्री, चुकलं माझं, मला माफ कर. मी तुला नाही नाही ते बोलले. तू आज शिकून समाजाला धडा शिकवलास. आम्ही काय अडाणी ते अडाणीच राहिलो. आता आम्ही पण शिकणार. खरं सावित्री, चुकलं आमचं, माफ कर आम्हाला.